मासाहेब, मराठ्यांचं आराध्य दैवत, या महाराष्ट्राचं नाव ज्यानं जगात अजरामर केलं असं आम्हा महाराष्ट्राचं मराठ्यांचं आराध्य दैवत छत्रपती शिवराय, ज्यांनी शिक्षणाची गंगा घराघरापर्यंत विदर्भात पोहोचवली असं आम्हा शिवपरिवाराचा आराध्य दैवत कृषीरत्न शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव उपाध्याय भाऊसाहेब देशमुख, ज्यांचा जन्मदिवस म्हणून आपण शिक्षक दिन या ठिकाणी साजरा करतो, असे सर्वपल्ली राधाकृष्णन या महामानवांना मी प्रथम या ठिकाणी अभिवादन करतो. आज या महाविद्यालयातला माझा पहिला दिवस आणि म्हणून या दिवशी माझ्यासोबत आलेले आणि मंचकावर उपस्थित असलेले या शिक्षक दिनाच्या निमित्तानं ज्यांनी या महाविद्यालयाची आतापर्यंत धुरा सांभाळली असे आमचे मित्र गोसावी सर, त्याचबरोबर ज्युनियर कॉलेजचा जे प्रभार ज्यांच्याकडे असते असे जिचकार सर, ज्यांनी आतापर्यंत मला सहकार्य केलं, माझ्यासोबत सतत पाठीराखे राहिले असे आमचे मित्र doctor M G Jadhav sir माझे सहकारी पण होते. दुसरे माझे मित्र doctor Adil doctor Atul Teware sir, doctor J J Jadhav sir, doctor Subodh Chinchole sir आणि श्री Prashant Sonone हे मला इथपर्यंत या महाविद्यालयात रुजू करण्यासाठी आले. त्याचबरोबर या ठिकाणच्या धनवटे नॅशनल महाविद्यालयाच्या सर्व टीचर्स, विद्यार्थी मित्रांनो.